हरे कृष्ण मित्रांनो, आज आहे आई माझ्यासोबत. आणि आई काय बनवतेस आई?
आज तूप करायचंय.
तूप करायचंय?
साय ठेवलेली होती 8 दिवसाची, 8-10 दिवस झाले.
हा हा
मग आता त्याचं तूप करायला लागतंय. मग असं हलवायला लागतं खूप वेळ.
हा. हे काय एवढं म्हणजे गाढ कसं काय हे? म्हणजे खूप घट्ट दिसतंय हे.
हा, घट्ट आहे म्हणजे पाणी थोडंसं टाकलंय मी.
आणि कुकरमध्ये करतेस तू?
आता मोठं भांडं काहीतरी पाहिजे आणि असं गच्च बसलं पाहिजे, हे मजबूत आहे ना,
हलत नाही म्हणजे ते खालचं भांड हलत नाही त्याच्यामुळे
हलत नाही. आणि हा, आणि हे अंतरले, ह्याचे थेंब उडाले तर
कपडा अंतरलेस का?
हो धुता येते.
ओके. मग आता आज तूप कसं बनवायचं ते आपण दाखवूयात मित्रांना.
चालेल. आता खूप वेळ हलवायला लागतंय असं. मग असं बनलं ना, काढते वेळी मी दाखवते तुम्हाला.
ठीक आहे.
झालंय आता,
जवळपास एक 10 ते 15 मिनिटं त्याला हलवल्यानंतर हे झालं आहे असं
झालंय आता याचं. हे झालं लोणी,
मस्तपैकी लोणी आलेली आहे वरच्या साईडला.
हे झालं मक्खन.
आता ह्याला काय करायचं आई?
ह्याला काढून घ्यायचं, मग गॅसवर गरम करायचं, मग तूप होतो.
असं हाताने काढावं लागतं का त्याला?
हो, हे ह्याच्यात ताक असतं ना, हे ताक काढायचं असतं असं. असं केलं की ताक निघतं.
म्हणजे त्या लोणीमधून ते ताक वेगळं करायचं थोडक्यात.
हा हा, ताक आणि लोणी वेगळं करून घ्यायचं. हे बघ ताक. हे काही एक दिवसाचं नाही, रोजचं आपण दूध घेतो. दूध गरम झाला की मोठी साय येते त्याच्यावर.
हा
मग मी ती साय काय करते, विरजण लावते. म्हणजे थोडंसं दही टाकायचं आणि रात्रभर ठेवायचं आणि सकाळी उठलं की फ्रीजमध्ये टाकायचं. फ्रीजमध्ये टाकून टाकून 7-8 दिवसाचं, 5 दिवसाचं, 8 दिवसाचं झालं, मग एवढा टोप भरतो माझा.
हा.
हां, की मग हे करायला घ्यायचं.
दूध चांगलं भेटलं तर तूप लोणी होत आहे, नाहीतर काय खरं नाही. मग खावा नुसतं पाणी.
आता हे किती दिवसाचं आहे?
हे 10 दिवसाचं आहे.
हे 10 दिवसामध्ये एवढं झालंय, छानच झालंय.
छान झालं
म्हणजे आपल्याला दूध क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटीचं भेटतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी तूप तयार होतं, है ना?
त्याच्यात. हा, ते सगळं आपल्याला चांगलं दूध मिळणं बस.
गरजेचं आहे. चांगला दूध असेल तर तेवढंच जास्त लोणी निघेल आणि तेवढीच जास्त तूप पण बनेल.
दूध पण खायला मिळतं आणि तूप पण मिळतं. आम्ही हे दूध घेतो ना इकडचं, इकडचं दूध गेल्यापासून आम्ही तूप विकत आणलंच नाही. पहिले हा टोप घेतला, मग मला वाटलं आता हा छोटा वाटतोय म्हणून मी कढाईत घेतली. आता कढाईतच बनवूया आपण तूप. ताक भरपूर काढलं बघ, असं दाबून दाबून तरी, नाहीतर मग गॅसवरच जाळायला लागतं. गॅस किती लागतो बापरे. असं जरा दाबून दाबून काढलं ना निघतं बरंच. दिसतंय का?
हो,
आता आपण गॅसवर ठेवूया. हे लोणी खायचंय का तुला? ठेवू का थोडंसं?
नको.
कृष्णाला लय आवडायचं लोणी, कृष्ण लोणीच खायचा. आता ते वितळसपर्यंत काय नाही, पण एकदा वितळलं की इथेच थांबावं लागतं का. आता हे वितळतंय तोपर्यंत काय नाही, पण नंतर उतू जातं, म्हणून ते मला इथंच थांबावं लागणार आता. खूप वेळ लागतं. जेवढं ताक असतं की नाही ते सगळं जळून जातं, पण ते ताक असल्यामुळं ते उतू जातं, त्यामुळे इथंच थांबावं लागणार मला.
आता हा फेस थोडा कमी झाला आहे. एकदा शिजायला लागलं ना, असं उकळायला लागलं ना की मग चालतं, पण आतापर्यंत असं हलवतच राहावं लागतं असं, नाही तर उतू जाते. हे बघा, उतू जायला तयारच असतं. पण असं एकदा शिजायला लागलं मग नाही जाणार. आता थोडं शिजायला लागलं. हा फेस आहे सगळा ताक.
किचनमध्ये ताक बनवत असताना ही बाहेर आली महादेवाची काठी, जी की निघाली आहेत मोठ्या महादेवाला म्हणजेच शिखर शिंगणापूरला.
आता कमसे कम 10 मिनटं झाले शिजवून, अजून 5 मिनटं तरी लागतील. हे सगळं असं लाल झालं पाहिजे. हे घट्ट आहे ना, हे लाल झालं पाहिजे, तेव्हा तूप चवदार लागतं. आता थोडंसं कच्चं आहे अजून. हे बघा, हे पाण्यासारखं दिसतं, हे तूप आहे आणि हा चोथा झालेला आहे. आता तूप बनवून झाले. आता गॅस बंद करूया. मग थंड झाल्यास गाळून डब्यात भरायचं. हे असं लालसर झालं समजायचं आपलं तूप छान खमंग झालं. हे असं झालंय. हा चोथा असतो. हा खायला छान लागतो, चपातीबरोबर खायचा. आता हे एकदम थंड झालंय, आपण गाळून घेऊया, डब्यात भरून ठेवूया. आता हा चोथा कसा बसलाय बघा खाली मस्तपैकी.
तूप झालं बनवून. हे बघा, तूप पाव किलोपेक्षा तरी जास्तच आहे. अर्धा किलोला थोडंसं कमी असेल. 8-9 दिवसाचं, 9 या 10 दिवसाचं असेल. दूध चांगलं भेटतंय म्हणून तूप निघतं. दूध चांगलं नाही भेटलं तर तूप चांगलं मिळत नाही. आपण किती आयडिया लावा, त्या दुधात तूप पाहिजे ना, तरच तूप भेटणार. महिन्याचं तूप कमीत कमी 1.5 किलो तरी, 1-1.5 किलो होते. 1 लिटर येतं दूध. आणि थोडी मेहनत लागते. घरचं तूप खायला भेटणं म्हणजे खूपच चांगली गोष्ट आहे. विकत तूप घेणं म्हणजे काय भीती वाटते, कसं भेटेल कसं नाही, म्हणून आम्ही मेहनत करून घरीच करतो तूप. एकदम खमंग सुगंध येतोय, असं वाटतंय आत्ताच खावं. रवा वगैरे बनवायला ना मस्त लागतं. कसं वाटलं आमचं तूप? गाईचं तूप असताना तो पिवळा कलर असतो, हे म्हशीचं आहे. हा तुपाचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.